नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नुकत्याच दिनांक एकतीस मे व एक जून पालघर येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत इंद्रायणी जिमच्या महिला खेळाडूंचे यश. यात कुमारी सई अमोल शिंदे सब ज्युनियर सत्तावन्न किलो गट तीनशे चाळीस किलो वजन उचलून सुवर्ण पदक, तर कुमारी साक्षी रोहिदास म्हाळसकर त्रेसष्ट किलो ज्युनियर तीनशे पन्नास किलो वजन उचलून कांस्य पदक, कुमारी सेजल विश्वनाथ मोईकर शहात्तर किलो गट चारशे ब्याण्णव पॉईंट पाच किलो वजन उचलून रौप्य पदक. या स्पर्धा महाराष्ट्र राज्य पॉवरलिफ्टिंग असोसिएशन व रोटरी क्लब पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेत आशियाई पदक विजेती कुमारी सई अमोल शिंदेला या स्पर्धेतील sub junior strong woman of Maharashtra हा किताब मिळाला. या स्पर्धेतून बावीस ते तीस जून दावणगिरी कर्नाटक येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी संघ निवडला जाणार आहे. हे सर्व खेळाडू छत्रपती पुरस्कार विजेते श्री व नितीन वसंतराव म्हाळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रायणी जिम तळेगाव येथे सराव करीत आहे. या स्पर्धेला श्री अमोल शिंदे यांचे देखील मोलाचे मार्गदर्शन लाभले. महाराष्ट्र राज्य पॉवरलिफ्टिंग असोसिएशन यांच्या मान्यतेने व पालघर जिल्हा पॉवरलिफ्टिंग असोसिएशन आयोजित महिला व पुरुष पॉवरलिफ्टिंग स्पर्धा पालघर येथे संपन्न होत असताना गुरुवर्य मार्गदर्शक ॲडव्होकेट माननीय श्री रवींद्रजी नथुराम यादव यांना पालघर येथे त्यांचे आयुष्यभर खेळावर असलेले प्रेम आणि छत्रपती पुरस्कार विजेते आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि शेकडो राष्ट्रीय खेळाडू घडवले आणि दोन आंतरराष्ट्रीय स्पर्धा भरवण्यात यांचा मोलाचा वाटा, तसेच स्वतःच्या ताकदीवर अनेक राज्य स्पर्धा यशस्वी आयोजन केल्याबद्दल महाराष्ट्र राज्य पॉवरलिफ्टिंग असोसिएशन यांच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.